शेतकऱ्यांसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली, अक्षरशः पेपरला आता आलेली आहे. या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, pm kisan योजनेचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या हप्त्याची तारीख या ठिकाणी जाहीर झाली आहे. तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आता पेपर देखील दाखवूया. त्या पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आलेली आहे की शेतकरीच्या खात्यामध्ये तीन वाजल्यानंतर या ठिकाणी दोन ते तीन तासामध्ये खात्यात ही रक्कम हस्तांतरित व्हायला सुरू होणार आहे. म्हणजे की आज तुमच्या खात्यामध्ये येत्या दोन ते तीन तासामध्ये नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता व pm kisan योजनेचा एकवीसवा हप्ता येणार आहे. तर हप्ता एवढ्या लवकर काय येत आहे याचे देखील कारण आता या ठिकाणी शासनाने सांगितलंय. तर चला तो पेपर या ठिकाणी सविस्तर पाहून घेऊया आणि ते पेपरच्या माध्यमातून जाणून घेऊया. शेतकऱ्यांसाठी आज मोठी गुड न्यूज या ठिकाणी आलेली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही या ठिकाणी लाईव्ह प्रूफ पाहू शकता की pm kisan महासन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता येत्या दोन ते तीन तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. बघा पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा ही माहिती लवकर या ठिकाणी आलेली आहे, कारण बघा ही माहिती का आलेली आहे, तुम्हाला हप्ता का मिळणार आहे, ही अगदी माहिती या ठिकाणी पेपरलाच आलेली आहे. ही माहिती आपल्याला मिळत आहे. आता हा हप्ता लवकर काय येत आहे याचे देखील प्रश्नाचे उत्तर लगेच पुढे पाहून घेऊया. तर मग शेतकरी बांधवांनो बघा राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी, मोठी बातमी, खुशखबर सध्या या ठिकाणी समोर आली आहे. ती म्हणजे आता pm kisan योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता बघा येत्या दोन ते तीन तासामध्ये चोवीस तासाच्या आतमध्येच बघा या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. असा शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय, मोठा निर्णय या ठिकाणी आता जारी झाला आहे. एक महत्त्वाची बैठक सध्या पार पडली होती, त्या महत्त्वाच्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला. मग शेतकरी बांधवांनो बघा नमो शेतकरी योजनेचा हप्ता नुकताच मिळाला. आता तुम्हाला तर माहीतच आहे आत्ताच्या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा पण हप्ता मिळाला दोन ऑगस्ट रोजी. बघा शेतकरी बांधवांनो या ठिकाणी pm kisan योजनेचा पण हप्ता तुम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. परंतु आता शेतकरी बांधवांनो बघा हा हप्ता लवकर काय येत आहे. बघा शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने एक बैठक घेतली. बघा म्हणजे की तुम्हाला माहीत आहे मंत्रिमंडळाची मागे बैठक या ठिकाणी पार पडली होती. त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय जाहीर झाला की तुमच्या खात्यामध्ये हा निधी आता जमा होणार आहे. याचे कारण आता शेतकरी बांधवांनो केंद्रात आणि महाराष्ट्रात बघा केंद्रात आणि महाराष्ट्रात बघा दोन्हीकडे बीजेपी सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय बघा आज घेण्यात आला आहे. बघा शेतकऱ्यांना थोडासा या ठिकाणी आधार मिळावा आणि या मोठा निर्णय आज जाहीर करण्यात आलेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो म्हणजे की आता एकवीसवा हप्ता प्लस आठवा हप्ता असे टोटल चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती, अधिकृत माहिती शासनाच्या माध्यमातून आता या डायरेक्ट या ठिकाणी पेपरलाच तुम्ही बघू शकता आलेली आहे. तुम्ही स्वतः पेपर पाहू शकता. शेतकरी बांधवांनो बघा शेतकरी बांधवांनो आपल्या महाराष्ट्र राज्यात एकूण छत्तीस जिल्ह्यात आणि या छत्तीस जिल्ह्यामध्ये एकूण दोन टप्पे या ठिकाणी करण्यात आलेले आहे. बघा याचा अर्थ असा आहे pm kisan योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता येत्या दोन ते तीन तासामध्ये या अठरा जिल्ह्यांमध्ये सविस्तर यादी आपण पुढे पाहूया. या अठरा जिल्ह्यांमध्ये ही महत्त्वाची माहिती राहिलेल्या अठरा जिल्ह्यांमध्ये पुढील बघा आता काही जो जो हप्ता आहे बघा पुढील दोन ते तीन तासामध्ये हप्ता सोडण्यात येणार आहे. याचे कारण आहे असं एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे सोडण्यात येत नाही, तांत्रिक अडचणी येतात, त्यामुळे सरकारने मोठी बातमी आज साक्षात पेपरला या ठिकाणी दिलेली आहे. तर तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की पेपर आपल्या समोर या ठिकाणी आलेला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, पगार या ठिकाणी आज कोणत्या अठरा जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहे त्याची सविस्तर यादी सरकारने या ठिकाणी जाहीर केली आहे. या अठरा जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार तसेच पी एम किसान योजनेचे टोटल दोन हजार रुपये एकूण असे चार हजार रुपये या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची माहिती अशी आहे की बघा अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा वेळेवर हा निधी जमा होत नाही, पण आज सरकारकडे निधींची उपलब्ध आहे, कमी नाही. बघा आता सरकारकडे निधी आहे म्हटल्यावर सरकार आता निधीची कमतरता नाही बघा, त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणजे बघा बऱ्याच वेळ होतो, जेव्हा हप्त्याचा टाइम येत होता तेव्हा हप्ता शेतकऱ्यांना मिळत नव्हता, काही तांत्रिक अडचणी या ठिकाणी येत होत्या, त्यामुळे बघा एक बैठक मोठी बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आता दोन्ही हप्ते आज शेतकऱ्यांच्या येत्या दोन ते तीन तासामध्ये खात्यात येणार आहे. ही बातमी अक्षरशः शेतकरी बांधवांनो शंभर टक्के खरी आहे शेतकरी बांधवांनो, कारण की बघा ही बातमी डायरेक्ट या ठिकाणी पेपरलाच आलेली आहे बघा सरकारच्या माध्यमातून मोठी बातमी आज या ठिकाणी आलेली आहे. सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर ही बातमी पाहायला मिळत आहे, ते ही लाईव्ह प्रूफ आपण पेपरमध्ये तुम्हाला दाखवत आहोत. बघा शेतकरी बांधवांनो, तर मग बघा या ठिकाणी बघा राज्य आणि बघा केंद्र असे दोन्ही बीजेपी सरकार मिळून नमो शेतकरीचा आठवा हप्ता व पी एमचा एकवीसवा हप्ता या ठिकाणी दोन ते तीन तासामध्ये या अठरा जिल्ह्यांमध्ये सोडण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्या अठरा जिल्ह्यांची यादी देखील आपण लगेच पुढे एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांनो, प्रशासनाने आज माहिती दिली की आज दुपारी थेट या ठिकाणी दोन ते तीन तासामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये एकूण चार हजार रुपये येतील. तर तुम्ही या अठरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये असाल तरच तुम्हाला देखील हा हप्ता आज लगेच मिळणार आहे. बघा तो कसा चेक करायचा आहे, तुम्हाला हप्ता मिळेल की नाही बघा ते आपण लगेच पुढे पाहून घेऊया. बघा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक काल महत्त्वाची मीटिंग घेतली. बघा त्या मीटिंगमध्ये बघा त्या ठिकाणी दोन्ही हप्ते एकत्र वेळी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आला, अशी महत्त्वाची माहिती आज शासनाच्या माध्यमातून मिळाली आहे. तर मग आता शेतकरी बांधवांनो, मागच्या वेळी काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, बघा त्या तांत्रिक अडचणी येणार नाही आणि सरकारच्या माध्यमातून तुम्हाला हप्ता मिळणार. दोन्ही हप्ते जवळपास बघा एकाच वेळी एकाच टायमिंगला मिळणार आहे. आता बघा मागच्या वेळी या ठिकाणी गॅप झाला होता, बघा या हप्त्यामध्ये नमोचा हप्ता येऊन बघा शेतकरी बांधवांनो नमोचा हप्ता आला, परंतु अगोदर पी एम योजनेचा आला होता, म्हणजे की जवळपास यामध्ये एका महिन्याचा गॅप पडला होता. तर बघा शेतकरी बांधवांनो गॅप पडल्यामुळे या ठिकाणी शासनाने अर्जंट मीटिंग बोलवली. शेतकऱ्याला बार बार या ठिकाणी व्हिडिओ पाहण्याची व वेळेवर प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाही, कारण आता दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये सोबतच येणार आहे. तुम्हाला आज एस एम एस देखील या ठिकाणी मेसेज येऊ शकतो. शेतकरी बांधवांनो बघा येथे सांगितलं आहे की या ठिकाणी एस एम एस तुम्हाला मिळेल.
मेसेज पण आज या ठिकाणी येणार आहे. मग आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं कोणते ते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हा निधी आज येत्या दोन ते तीन तासामध्ये तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर तुमचे आधार कार्ड ज्या मोबाईल नंबर या ठिकाणी तुमच्या पासबुकला बघा लिंक पाहिजे, तुमचे आधार कार्ड हे पासबुकला लिंक केलेले असावे तर बघा तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम मिळणार नाही, तर तुम्हाला ही रक्कम मिळणार नाही असे बघा शेतकऱ्यांना सरकारने महत्त्वाची सूचना केली आहे. बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी सरकारने बघा पटकन या ठिकाणी महत्त्वाची आज दिली आहे रक्कम आता सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. बघा या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना रक्कम मिळणार, पण बघा असे काय महत्त्वाचे कामे आहेत जे काही शेतकऱ्यांना करावी लागणार आहे. आता बघा ती महत्त्वाची कोणती कामे आहेत जी शेतकऱ्यांना करावी लागणार आहे तर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम येणार आहे. आणि जर या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी ती काम जर केली असेल तर बघा काही शेतकऱ्यांना हप्ता मिळणार. आणि जर का या ठिकाणी शेतकऱ्यांनी ही महत्त्वाची जा जाणून घ्या कोणती कामे आहे ती या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे. तर बघा तुम्हाला जर हा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला ही पटकन कामे करून घ्यावी लागेल, अन्यथा तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये हप्ता हा मिळणार नाही. बघा मागच्या वेळी पी एम किसानचा विसावा हप्ता बघा अनेक बँकांमध्ये या ठिकाणी अडकला होता, ते सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे. बघा त्यामुळे आता बघा महत्त्वाच्या अटी घालण्यात आल्या आहेत. बघा या ज्या अटी आहेत त्या आता पैसे या सर्व बँकामध्ये सोडण्यात येणार नाही असे सरकारने आज स्पष्टपणे सांगितलं आहे. तर त्या कोणत्या महत्त्वाच्या बँका आहेत ज्या बँकामध्ये सरकारच्या माध्यमातून आज येत्या दोन ते तीन तासामध्ये बघा या ठिकाणी बँकेच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे, ही सविस्तर यादी सरकारच्या माध्यमातून आज अधिकृतपणे जाहीर करण्यात आली आहे. आता बघा बँकेची यादी या ठिकाणी लक्षपूर्वक शेतकरी बांधवांनो बघायची आहे आणि अजूनही चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी बँ-, बँकांची यादी दिलेली आहे. पंजाब नॅशनल बँक, पसिंद बँक, बघा इंडियन ओव्हरसीज बँक, बँकांची यादी सविस्तर पाहायची आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडिया बँकेची यादी आहे. शेतकरी बांधवांनो bank of Canara, Punjab national bank, H D F C bank तसेच Kotak Mahindra bank, bank of Maharashtra, post office bank. बघा शेतकरी बांधवांनो म्हणजे की डाक विभाग, बघा या ठिकाणी पोस्टाची बँक पण सरकारच्या माध्यमातून आज या ठिकाणी निधी जमा होणार आहे. असे टोटल चार हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा ही आनंदाची बातमी आज सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेली आहे. आता लगेच ते महत्त्वाचे जिल्हे या ठिकाणी पाहून घेऊया ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हा निधी जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो मोदी सरकार आज वितरित करत आहे. इकडे रिमोट दाबला की तिकडे अठरा जिल्ह्यांमध्ये बघा वितरण या ठिकाणी होणार आहे. तुम्ही म्हणणार मोदींचे वितरण तर संपूर्ण भारतामध्ये होते, पण त्या ठिकाणी ब-, बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की बघा पहिल्या अठरा जिल्ह्यांमध्ये ब-, नंतर दोन ते तीन दिवसानंतर पुन्हा अठरा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी अठरा जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून ती यादी आता आपण लगेच या ठिकाणी पाहून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांनो सरकारने आज स्पष्टपणे ती यादी जाहीर केली. बघा आता जे काही अठरा जिल्हे आहेत त्या अठरा जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. बघा या यादीमध्ये जे काही जिल्हे आहेत, जे काही या यादीमध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे या यादीतले प्रत्येक जिल्हा लक्षपूर्वक शेतकरी बांधवांनो हा ऐकून घ्यायचा आहे. त्यातला पहिला जिल्हा आहे तो पुणे जिल्हा. आता शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या ठिकाणी या जिल्ह्यांचं नाव लिहिले आहे. तसेच नाशिक बघा, औरंगाबाद, औरंगाबाद म्हणजे तसेच छत्रपती संभाजीनगर. आता पुढे बघा छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड या ठिकाणी परभणी असेल, हिंगोली असेल. बघा जर हिंगोलीमधून आपला व्हिडिओ कोणी बघत असेल तर आज तुमच्या खात्यामध्ये येत्या दोन ते तीन तासामध्ये हा निधी जमा होणार आहे. तसेच बघा धुळे बघा शेतकरी बांधवांनो आपण आता कोल्हापूर बघा, तसेच काय या ठिकाणी नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर बघा, रायगड, पालघर आणि ठाणे. बघा शेतकरी बांधवांनो हेच ते अठरा जिल्ह्यात जे अठरा जिल्ह्यांच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून आज निधी या ठिकाणी जमा होणार आहे अशी सविस्तर सरकारच्या माध्यमातून आज सांगण्यात आले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा ही बातमी डायरेक्ट पे पेपरलाच आलेली होती, पेपरला बातमी आलेली आहे म्हणजे की शेतकऱ्यांसाठी आज गुड न्यूज, सर्वात आनंदाची बातमी आहे. येत्या दोन ते तीन तासामध्ये यामध्ये सरकारच्या माध्यमातून या हा निधी जमा होणार आहे. शेतकरी बांधवांनो बघा या ठिकाणी शेतकऱ्यांना कसली काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. शेतकरी बांधवांनो ही होती महत्त्वाची सर्वात महत्त्वाची अपडेट. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर शेतकरी बांधवांनो लगेच सबस्क्राईब करू.